नमस्कार. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील भीमा नदीच्या तीरावर वसलेलं एक अजब धाम म्हणजे पंढरपूर, जिथे साक्षात परब्रह्म एका विटेवर युगानयुगे उभा आहे. आज आपण अनुभवणार आहोत विठ्ठल मंदिराचा हजारो वर्षांचा देदीप्यमान इतिहास आणि विठुमाऊलीच्या ओढीची ती अनोखी कहाणी. कथेची सुरुवात होते भक्त पुंडलिकापासून. असे म्हणतात की पुंडलिक आपल्या मातापित्याची सेवा करण्यात इतका मग्न होता की साक्षात भगवान श्रीकृष्ण त्याला भेटायला आले. पण पितृसेवेत खंड पडू नये म्हणून पुंडलिकाने भगवंताला थांबण्यासाठी एक वीट भिरकावली. तो म्हणाला, देवा, या विटेवर उभे राहा जोपर्यंत माझी सेवा पूर्ण होत नाही. आणि तोच तो क्षण. तेव्हापासून आजपर्यंत विठ्ठल आपल्या भक्तासाठी कमरेवर हात ठेवून तिथेच उभे आहेत. ऐतिहासिक दृष्टिकोनातून पाहिल्यास या मंदिराचा उल्लेख सहाव्या शतकातील ताम्रपटांमध्ये आढळतो. पुढील काळात यादव आणि होयसळ राजांच्या काळात या मंदिराचा मोठा विस्तार झाला. मंदिराच्या प्रत्येक खांबावर आणि भिंतीवर कोरलेली शिल्पे आपल्याला त्या काळातील वैभवशाली संस्कृतीची आठवण करून देतात. ऐतिहासिक दृष्टिकोनातून पाहिल्यास या मंदिराचा उल्लेख सहाव्या शतकातील ताम्रपटांमध्ये आढळतो. पुढील काळात यादव आणि होयसळ राजांच्या काळात या मंदिराचा मोठा विस्तार झाला. मंदिराच्या प्रत्येक खांबावर आणि भिंतीवर कोरलेली शिल्पे आपल्याला त्या काळातील वैभवशाली संस्कृतीची आठवण करून देतात. ऐतिहासिक दृष्टिकोनातून पाहिल्यास पंढरपूर म्हणजे केवळ दगडधोंड्याचं मंदिर नाही, तर तो कोट्यावधी वारकऱ्यांचा श्वास आहे. युगानुयुगे उलटली, साम्राज्य आली आणि गेली, पण विठूमाऊली आजपर्यंत त्या विटेवर पाय जोडून उभी आहे, आपल्या भक्तांची वाट पाहत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर सच और कहाणी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात अशाच एका ऐतिहासिक सत्यासह. राम कृष्ण हरी.